हॅलो.
सर नमस्कार.
हा नमस्कार.
हा, नवनाथ आबा बोलतो वाघमारे.
हां. हं,
काही नाही, आज बऱ्याच ठिकाणी प्र- प्रत्येक तालुक्यामध्ये अ, मराठा समाजाचं सर्वेक्षण स- करण्यासंदर्भात मिटिंगा झाल्यात. अधिकाऱ्यांनी कर कर्मचाऱ्यांना सूचना वगैरे ट्रेनिंग देण्याचं काम झालंय. परंतु मला अशी माहिती मिळाली की सर, ज्या मराठा समाजाकडं जो मराठा समाजाचा व्यक्ती स्लॅबच्या घरात जर सुद्धा राहत असेल, परंतु तो जर म्हटला की मी झोपडीत राहतो, तर झोपडीत लिहायचं.
हं, हं, हं,
आणि एखादा व्यक्ती मराठा समाजाचा म्हणत असेल की मी कुणबी आहे, परंतु त्याचं कुणबी सर्टिफिकेट तपासायचं नाही, डायरेक्ट कुणबी लिहायचं, असं चालणार नाही सर.
हं, हं. हं, आता याच्यामध्ये गाईडलाईन आहेत आपल्या, त्याच्या स्वाक्षरी वगैरे घेत असतो आपण शेवटी, जी ती माहिती देत आहेत.
हम्म. मला काय झालं, नऊ दहा शिक्षक लोकांचे फोन आले जे ट्रेनिंग होते होते त्यांना अशा सूचना केल्या की बाबा एखादा व्यक्ती म्हणत असेल मी कुणबी, त्याचं कुणबीच लिहायचं, पण तो कुणबी आहे का नाही आपल्याला तपासायला त्यांना परवानगी पाहिजे ना.
हं, हं. आपल्या आता ज्या गोखले इन्स्टिट्यूटच्या क्वेश्चनियर मध्ये जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत समजा, त्यांच्यानुसार ते सांगितलेलं आहे त्यांना.
हम्म हम्म.
मी विचारतोय, आपल्या प्रशिक्षणमध्ये ते मास्टर ट्रेनर आले होते गोखले इन्स्टिट्यूटचे, त्यांनी दिले सूचना.
हो ना, परंतु काय व्हायलंय, चुकीचं नाही व्हायला पाहिजे. मी काही मराठा समाजाच्या विरोधात नाही. मी ओबीसीचा कार्यकर्ता, ओबीसीचा नेता जरी असलो तर आपण कुठल्याही समाजाचा द्वेष करत नाहीत साहेब आपण.
हं, हं, हं,
परंतु काय होतं किंवा चुकीचं व्हायला नाही पाहिजे.
हं. नाही, पण हा सर्वेक्षण जो आहे तर तो फेब्रुवारीमध्ये जे अधिवेशन होणार आहे त्याच्यामध्ये कायदा पारित करणे किंवा अं, काही धोरणात्मक निर्णय घेणे यासाठी आहे.
हम्म, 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 हम्म.
हं. त्यामुळं म्हणजे <clears throat> अं, त्याला जे कुणबी सर्टिफिकेट वगैरे विचारल्यानंतर त्याचे वेगळे डाटा फीड होतो समजा त्याचा.
हो, तेच.
आणि कुणबी कुणबी लिहिल्यानंतर तो सर्वे जात नाही पुढे. तर
त्याच्यानंतर त्याची तपासणी व्हायला पाहिजे. एखादा माणूस त्याच्याकडे सर्टिफिकेट नसताना जर कुणबी सांगत असेल आणि त्याचं कुणबी लिहून घेतल्याच नंतर तो कुणबी ठरायला नाही पाहिजे.
नाही. हम्म. नाही, ह्या सर्वेक्षणावर नाही ठरणार ते.
हम्म, कारण काय होतं, आम्हाला भीती काय आहे, आम्हाला एक ओबीसी कार्यकर्ता म्हणून भीती कोणती, किंवा आज तू सांगल मी कुणबी प्रमाण म्हणजे मी कुणबी आहे, पण त्याचं कुणबी प्रमाणपत्र आपण तपासत नाही, डायरेक्ट कुणबी लिहायचं त्या कॉलममध्ये, आणि उद्या जर ते जो त्याच्यामध्ये कुणबी म्हणून सिलेक्ट झाला तर प्रॉब्लेम होईल ना.
कारण कारण नाही नाही ते कसं आहे. हम्म. नाही नाही, तसं तो व्यक्ती सिलेक्ट होत नाही. हा डाटा जो आहे एकंदरीत कुटुंबांसाठी आहे. म्हणजे समजा किती ओपन प्रवर्ग आहे आणि मराठा प्रवर्गाचं मग आर्थिक, सामाजिक आणि अं, आणखी तिसरं राजकीय समजा, तर हे तीन क्रायटेरिया चेक होतात.
हम्म, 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 हम्म.
कुणबी म्हणजे ओबीसी मध्ये जेव्हा ते कुणबी सिलेक्ट केलं ना, तिथून पुढे सर्वे जात नाही तो.
एक तर एक तर काय झालं, कुणबी जुन्या पाच सात वर्षापूर्वी कोल्हापूर
त्यामुळे ते हम्म,
न्यायालयानं, जिल्हा न्यायालयानं निकाल दिला होता की कुणबी ह्या जातच नाही, परंतु कुणबी हा व्यवसाय आहे.
हं,
परंतु आज काय झालं, कुणबी म्हणून प्रत्येक जण माळी कुणबी, तेली कुणबी, म्हणजे असे अनेक लोकांना कुणबी लावले जातात.
हं,
त्याच्यावर ओबीसी असं ठरवलं जाता येणार नाही, पण तरी बी ठीक आहे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु आज चुकीचं काहीतरी त्याच्यामध्ये कोणाच्या दबावाला बळी पडून पडून आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अत्यंत जातीवादी आणि त्यांचा दबाव रेटा असेल किंवा मराठा समाजाला कुणबी दाखवण्याचा प्रयत्न करा म्हणून, हे चुकीचं आहे.
हं. अ, नाही नाही, हे कसं आहे की तो विषय वेगळा आहे आपला.
हम्म.
कुणबी सम म्हणजे जो शिंदे समिती आहे त्यामध्ये ज्यांचे रेकॉर्ड आहेत महसुली वगैरे वगैरे, तो विषय वेगळा, हा सर्वेक्षणाचा विषय वेगळा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कुणबी सांगितल्यामुळं काही फरक पडत म्हणजे तसा हे नाही पडणार, उलट तो डाटा कमी पडेल जर खोटी माहिती दिली तर.
आता याच्यात बरीचशी माहिती मी ते कॉलम पाहिले किंवा त्याच्यामध्ये कोणाकडे ट्रॅक्टर आहे, कोणाकडे ट्रॅक्टर आहे, कोणाकडे जे सी बी आहे, कोणाकडे स्लॅबचं घर आहे, कोणाकडे साधं घर आहे, तर ते सुद्धा कॉलम आहे तर ते सत्य आहे ते लिहायला काय हरकत आहे, अशा सूचना द्यायला पाहिजे होत्या.
तुम्ही हा तुम्ही मंगळवारी भेटा ना, तुमचे काय प्रश्न असतील. हम्म,
तर मला घनसावंगी तालुक्यातून अशी माहिती मिळाली किंवा तहसीलदार मॅडमनी असं सांगितलं की बाबा पुढचा जो म्हणेल तो लिहा. एखादा माणूस स्लॅबमध्ये घरा स्लॅबच्या घरात राहत असेल मग तो मग तुम्ही झोपडीत राहतो तो झोपडीतच लिहा, असं नाही चाललं.
हम्म. ठीक आहे, बघतो ते मी काय आहे ते आता तुम्ही जे म्हणताय ते.
हा, जे सत्य आहे ते लिहा म्हणा, चुकीचं काही करू नका. तसं आम्ही तुम्हाला बुधवारी निवेदन द्यायला यायच लागलो आहोत.
ठीक आहे, ओके, चालेल, okay.
Okay, thank you.